नमस्कार. नगरपालिकांच्या निवडणुकांची तारीख जवळ आली असताना, म्हणजे अगदी 2 डिसेंबरला मतदान होतंय आणि अशा वेळेस एक टेन्शन वाढवणारी घटना समोर येत होती. त्याशिवाय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील की नाही, त्या पुढे जातील का, म्हणजे विधानसभेचं जे काय पावसाळा, विधानसभेचं जे हिवाळी अधिवेशन आहे ते झाल्यानंतर निवडणुका होतील अशी जी काही चर्चा होती त्याला आता पूर्णविराम मिळाला आहे खरं तर. आणि सुप्रीम कोर्टाने, म्हणजे आज जी काय सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली तर सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिला आहे, म्हणजे सुनावणीच्या दरम्यान जे काय त्यांचं म्हणणं समोर आलं आहे ते पाहता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. मुख्य म्हणजे आता सुरू असलेल्या नगर परिषदांच्या निवडणुकांना स्थगिती मिळेल असंही बोललं जात होतं, परंतु न्यायालयाने या निवडणुकांना सुद्धा स्थगिती देण्यास नकार दिलाय. या निवडणुका सुरळीतपणे पार पडणार आहेतच. शिवाय पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्यासही सुप्रीम कोर्टाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिलाय. अशा प्रकारची जी काही सुनावणी आज दिल्लीला झाली त्यातून जे काही निकाल समोर आले किंवा जी जी काय सुनावणीची ज्या काही बातम्या समोर आल्या त्या खरं तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आनंदाच्या, उत्साह वाढवणाऱ्या निश्चितपणे आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली होती. कोणी पंचायत समितीची निवडणूक लढणार होतं, कोणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली होती. गेले काही दिवस म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार मोर्चे बांधणी करताना दिसत होते, मतदारसंघात फिरताना दिसत होते, वेगवेगळ्या पद्धतीने मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करताना दिसत होते. त्याच वेळेस निवडणुका जाहीर झाल्या, नगर परिषदे पालिकांच्या निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाली, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढण्याचं स्वप्न जे कोणी पाहत होते त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु ओबीसी जनगणनेचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न घेऊन सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली, जी काही म्हणजे आपण ज्याला सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये जी मर्यादा आहे आरक्षणाची, ती मर्यादा म्हणजे मर्यादेपेक्षा जास्त आरक्षण दिल्या गेल्याचा आरोप याचिकाकर्त्याने केला होता. त्यामुळे न्यायालयाने मागच्या मंगळवारी खरं तर एक तारीख होती, त्यानंतर शुक्रवारी म्हणजे आजची तारीख दिली होती आणि आज काहीतरी वेगळं चित्र निर्माण होईल, काहीतरी वेगळं घडेल आणि निवडणुका पुढे जातील, कारण की सुरू असलेल्या निवडणुकांना स्थगिती मिळेल असं वातावरण तयार झालं होतं. सगळेच उमेदवार टेन्शनमध्ये होते, म्हणजे ज्यांनी जिल्हा परिषदेसाठी तयारी केली किंवा ज्यांना पंचायत समितीच्या निवडणुका लढायच्या आहेत, सगळे उमेदवार टेन्शनमध्ये होते, पक्षाचे नेते टेन्शनमध्ये होते, कार्यकर्ते टेन्शनमध्ये होते. असं सगळं टेन्शनचं वातावरण असतं. एक आनंदाची बातमी दुपारी आली आणि सर्वोच्च न्यायालयाने कुठल्याही निवडणुकीला स्थगिती देण्यास ठामपणे नकार दिला. 21 जानेवारीला या सगळ्या प्रकरणाची जरी पुढील सुनावणी होणार असली, म्हणजे आता नोव्हेंबर सुरू आहे, नोव्हेंबर संपायला आलाय, डिसेंबरचा अख्खा महिना आहे, त्यात 21 जानेवारीला या संदर्भात सुनावणी होणार आहे. तोपर्यंत निवडणुका थांबणार नाहीत. निवडणुका आपापल्या पद्धतीने म्हणजे जो काही त्यांचा नियोजित कार्यक्रम असेल निवडणूक आयोगाचा, त्या निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार निवडणुका जाहीर होतील आणि या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील असं जाहीर आज झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसे निर्देश दिलेले आहेत आणि त्यामुळे जे काही वातावरण जे काही थोडंसं टेन्शनचं झालं होतं ग्रामीण भागातलं विशेषतः, तर ते टेन्शनचं वातावरण आता निवळले आणि उमेदवारांच्या मनामध्ये आनंद आहे. उमेदवारांना जरा एक उर्मी त्यांच्या मनात एक तयार झाली आहे की आता आपण निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. आता सध्या निवडणुका नगर परिषदाच्या सुरू आहेत. नगरपालिका आणि नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होतं आहे. अगदी 3-4 दिवसात मतदानाची प्रक्रिया पार पडेल आणि दुसऱ्या दिवशी लगेच मतमोजणी होणार आहे. त्यामुळे ही प्रक्रिया संपण्यापूर्वीच आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. आजच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलाय, त्यांचे निर्देश आलेत खरं तर, आणि उद्या किंवा परवा म्हणजे 1-2 दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहिता जाहीर होऊ शकते असंच चित्र आहे. राजकीय जे जाणकार आहेत किंवा या सगळ्यातली तज्ज्ञ लोक आहेत, जी तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की उद्या परवा 1-2 दिवसात निवडणुका जाहीर होतील आणि आचारसंहिता ग्रामीण भागात सुद्धा लागू होईल. म्हणजे एकीकडे नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होतील आणि लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील. मुख्य म्हणजे ग्रामीण भागाला लागून शहरं असतात, त्यामुळे शहरात जे निकाल येतील त्याचा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, त्याच्यावर निश्चितपणे होईल आणि तोच ट्रेंड खरं तर पुढे राहील असंही म्हटलं जातंय. शहरात जे निकाल असतील त्याच पद्धतीचे निकाल ग्रामीण भागात सुद्धा लागू शकतात असं म्हटलं जातंय. अशा प्रकारचा ट्रेंड कायम राहील असं बोललं जातंय. एक मात्र खरं आहे की ज्यांना जे उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणूक लढवण्यासाठी तयार होते त्यांच्यासाठी आजचा दिवस आनंदाचा होता. आजच्या दिवसात त्यांना एक आनंदाची बातमी ऐकायला मिळाली. जर का निवडणुका पुढे गेल्या असत्या तर आरक्षण सुद्धा बदलली असती, अनेक गोष्टी चेंजेस झाल्या असत्या, वाढ बदलली असते, आरक्षण बदलले असतील, काही होऊ शकलं असतं. त्यामुळे ज्यांनी तयारी केली आहे त्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरलं गेलं असतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेने त्यांना एक आशा निर्माण झाली त्यांच्या सगळ्यांच्या मनात आणि निवडणूक लढण्याचा मार्ग इच्छुक उमेदवारांचा मोकळा झाला आहे. आचारसंहिता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची लवकरच जाहीर होईल आणि ग्रामीण भागात सुद्धा प्रचाराचा धुरळा आपल्याला उडलेला पाहायला मिळेल. शहरातील जे काही प्रचाराचं वातावरण आहे, प्रचाराच्या ज्या तोफा आहेत ते एखाद दोन दिवसात थंडावतील आणि ग्रामीण भागात जोरदार प्रचार केला जाईल. आणि खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक म्हणजे मिनी विधानसभा म्हटली जाते, त्यामुळे सर्वच पक्ष ताकद लावतील आणि ताकदीने ही निवडणूक लढतील. एक मात्र खरं आहे की आज सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिले निवडणुका न थांबवण्यासाठी, ते निर्देश जे इच्छुक उमेदवार होते म्हणजे ज्यांना निवडणूक लढायच्या होत्या त्यांच्यासाठी दिलासादायक असे निर्देश होते, त्यांच्यासाठी आजचा दिवस दिलासादायक असा होता. त्यामुळे ज्या उमेदवारांना निवडणुका लढायच्या आहेत त्या सर्व उमेदवारांना आपण मनापासून शुभेच्छा देऊयात. लवकरच आचारसंहिता जाहीर होईल आणि निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शहरातलं जे वातावरण आहे, राजकीय जे वातावरण तापलेलं आहे थंडीचे दिवस असताना, ते वातावरण ग्रामीण भागात तापायला सुरुवात होईल. 25-30 दिवसाचा फार कमी कालावधी कदाचित मिळेल आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात असं म्हटलं जातंय. निवडणूक आयोग उद्या परवा पत्रकार परिषद घेऊन हे कदाचित जाहीर करेलच, परंतु तोपर्यंत जे उमेदवार आहेत, ज्यांना निवडणूक लढायच्या आहेत, त्या सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबतोय.